नमस्कार, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज 20 नोव्हेंबर 2025. शेतीतले गुरुदेव म्हणेल मी त्यांना, असे मित्र माझे दीपक आसाराम बुनगे आणि घाडगे साहेब, ज्यांनी हे बायोरिच अल्ट्रासीचा संशोधन करून रिसर्च करून शेतकऱ्यांना दिलं आहे. तरी आपल्या शेतात आज ते पोहोचले. माझी फार इच्छा होती की दीपक भाऊंनी यायला पाहिजे, कारण की मी त्यांना गुरुच म्हटलेला आहे शेतीतला, कारण की त्यांच्या चॅनलचं नावच एवढी सुंदर आहे, आपली शेती आपली प्रयोगशाळा. आणि आपल्या प्रयोगशाळेत मी काय करतोय ते खास पाहण्यासाठी दीपक भाऊ जालना जिल्ह्यातून आले. मी त्यांचं पहिले स्वागत करेल आणि घाडगे साहेब पण आले, त्यांचंही मी स्वागत करेल.
धन्यवाद, धन्यवाद.
दीपक भाऊ, तुम्ही माझ्या चॅनलवर तुमचा आणि घाडगे साहेब तुम्ही तुमचा परिचय द्यावा.
नक्कीच. राम राम. दीपक आसाराम बुनगे, आपली शेती आपली प्रयोगशाळाच्या माध्यमातून माझे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील आणि त्याच संदर्भात माझी आणि भाऊंची ओळख झाली आणि या ठिकाणी आता दुसरी माझी चक्कर आहे. पहिला आणि आता या क्षेत्रामध्ये फार जमीन आसमानचा असा फरक पडलेला आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव तानाजीराव घाटगे. गेले 25 वर्ष मी ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये काम करतो. पण पहिलेच शेतकरी हे आमचे Kishor Chaudhari साहेब भेटलेत की काय बी होऊ दे, पण मी काय वापरणार नाही दुसरं.
काय बी होऊ दे, खरंच मी काहीच वापरणार.
आणि खरोखर त्यांनी करून दाखवलंय. आता तुम्ही बघताय की कलिंगड आम्ही परवा तोडलेलं होतं, 4.5 किलोपर्यंत कलिंगड गेलंय, लक्षात आलं का?
4.5 किलोचं गेलेलं आहे.
आणि आता शेवटच्या स्टेजला, शेवटचे 15 दिवस आमची परीक्षा आहे आणि 15 दिवस अजून आम्ही व्यवस्थित राहिलो तर आम्ही पार पडलो.
परीक्षा आहे, पार पडलो
म्हणजे ह्याच्यात महत्त्वाचं काय होईल, चौधरी साहेबांचा जो खर्च केला आहे तो तर बऱ्यापैकी निघेल, कारण बाजारात दर 20-25 रुपयाच्या दरम्यान आहेच.
आहेच.
तर मला वाटतं चौधरी साहेबांच्याकडे माझी ही दुसरी व्हिजिट झाली आहे.
दुसरे पहिला आपण याच प्लॉटमध्ये आपण व्हिडिओ शूट केलाय सर, याच प्लॉटमध्ये टाकलाय
हा आपण व्हिडिओ शूटिंग केलं, ही आमची दुसरी व्हिजिट आहे. तरी पण
मी. तर आता मी यांनाही सांगेल, दीपक भाऊ, आज तुम्ही जे फळं पाहतायत हे तुम्हाला कसे वाटतायत? आज जे दिसताय काळे काळे कुठे कुठे दिसतायत, तर तुम्हाला काय म्हणणं आहे याच्यावर? का
नाही, त्याचा कलर बघा महत्वाचा सगळ्यात.
याच्यामध्ये भाऊंकडे ज्यावेळेस आलो त्यावेळेस खर्चाच्या मानाने आणि सगळ्या गोष्टीच्या मानाने यावरती तुम्ही जर पाहत असाल तर कुठेही तुम्हाला नागाळी दिसणार नाही. दुसरी गोष्ट फळाची साईज आणि फळाचा कलर सुद्धा अजून जवळजवळ 15 दिवस याला जायचे तर खूप चांगल्या प्रकारे फळं यामध्ये आहेत. वेलीला नाही म्हटलं तर जवळजवळ 2 फळं आरामात या ठिकाणी लागलेले आहेत. आणि मोसंबी सुद्धा म्हणजे जे सगळं काही कष्ट मेहनत जी चालू आहे, पैसा जो चालू आहे तो मोसंबीसाठीच आहे, पण हे त्यांचं बोनस म्हणून त्यांनी लावलेलं आहे.
मोसंबीसाठी चालू आहे, हा बोनस म्हणून आहे, खरंय.
पण तरी तुम्ही जर बघत असाल तर कशा प्रकारचे फळं या ठिकाणी, आता जर मोठं फळं तुम्हाला दाखवायचं ठरलं तर बऱ्यापैकी या ठिकाणी हे 4 किलोचं आरामात फळ, 4-5 किलोचं आरामात फळ हे दिसेल. आणि कशा प्रकारे फळं हे बिना खर्चाचे, बिना औषध, बिना खर्चाचे म्हणण्यापेक्षा खर्च आहे पण रासायनिक खर्चाशिवाय, रासायनिक खताशिवाय, रासायनिक पेस्टिसाईड जे काय फंगीसाईड जे असतील त्याशिवाय हे फळं आपल्याला यांच्या शेतामध्ये खूप चांगल्या प्रकारचे दिसून आलेले आहेत. आणि जी मोसंबीची जी वाढ आहे, ग्रोथ आहे, ही सुद्धा खूप जबरदस्त आहे. आणि प्रतिकूल वातावरणामध्ये, अनुकूल वातावरणात तर काही बी होईल,
काही येईल. अक्षरशः एवढं पाणी चालायचं जेव्हा लागवड केल्यानंतर पूर्ण बेड पॅक होते दीपक भाऊ.
जवळजवळ बरोबर, दोन
आणि त्याच्यात आपण वेळोवेळी माझ्या चॅनलवर या प्लॉटचे किंवा सर्व प्लॉटचे मी व्हिडिओ टाकत राहतो.
आहेत, बरोबर बरोबर.
आणि एकच सांगतो मी का मी जे काय देतोय ते प्रामाणिकतेने देणार आहे.
हो,
मला काही कोणाची ॲडव्हर्टाईज करायची नाही, पण मी खर्च कमी करतोय आणि जर मला नुकसानही आलं तेही सांगेल आणि फायदा होत असेल तर ते पण सांगेल.
नक्कीच
आणि मला आजच्या तारखेत दिसतोय अजून आपल्याला इथं आपली 15 दिवस युद्धाचेच आहेत, अजून आपण 15 दिवस मेहनत करणार आहे. त्याच्यानंतर काय रिझल्ट येतो, लॉस आला तेही आपण टाकणार आहे, प्रॉफिट आला तोही टाकणार आहे.
नक्कीच नक्की.
आणि आतमध्ये ही भेंडी पहा, ती संघर्ष करते आता. म्हणजे मी इकडे कॅमेरामॅनलाही दाखवायला आहे दीपक दादा, अक्षरशः त्यांना चालायला म्हणजे तिला वाढायला जागा नसताना ती वर यायला लागलेली आहे.
हो हो हो.
म्हणजे गवतामध्ये इकडे जर पाहिलं ना, म्हणजे वेलांमध्ये ती तिचे तिचे प्रयत्न करून वर येते. म्हणजे हा, म्हणजे आता ही तिचे तिचे वाढायला लागलेली.
इकडचं तास बघा ना किती सुंदर आहे. हो
म्हणजे आपण म्हणतो ना तर ते संघर्षात पेटलेली आहे. म्हणजे वेल म्हणतं मी वाढू का, भेंडी म्हणतं मी वाढू का.
बरोबर.
म्हणजे 15 3 दिवसानंतर, 3 आठवड्यानंतर हे पूर्ण भेंडी आपल्याला या प्लॉटमध्ये चमकायला लागून जाईल. तरी घाडगे साहेब तुम्ही अजून काहीतरी मार्गदर्शन करावं आम्हाला. आणि
नाही, महत्वाचं काय आहे माहिती आहे का, आता इथून पुढं आपणाला 15 दिवसाचा कालावधी आहे.
हा हो आहे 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 बरोबर, काळजी घ्यायची.
15 दिवस आपणाला काळजी घ्यायची आहे. काय मेन शेवटच्या स्टेजला करपा येतो.
हा करपा येईल त्याच्यावर,
हां, आणि करपा आलं की काय होतं, व्यापारी घ्यायला येत नाही यार.
येत नाही मग बसून जातात वेल,
लक्षात आलं का? हां, कारण तिची क्वालिटी बिघडते.
बिघडते.
तर आपल्या यात क्वालिटी बिघडणार नाही ह्याचं मेन कारण आहे, तुम्ही बघा एवढं लहान फळ असून सुद्धा त्याचं वजन भरपूर आहे.
चांगलं वजन दिसतंय, वजन चांगलं
हां, प्रचंड वजन, दगडासारखं वजन आहे. म्हणजे तुम्ही जर आता ह्याला हे बघितलं, हे काय फळ मोठं नाही आहे, पण ह्याचं वजन असं अक्षरशः हातात घेता येणार नाही एवढं मोठं आहे.
आहे, चांगलं आहे त्याच्यात.
हां हां, वजन भरपूर आहे.
ते आहेत ना फळं अजून 3 आठवडे तर नक्कीच घेतील ते आहेत, अजून लहान आहे.
तर महत्त्वाचं काय आहे की आपण लोकांना चांगलं खायला द्यायचं आहे.
हा तो तर आहेच,
आता तुम्हाला माहीत आहे की कॅन्सरचं प्रमाण किती वाढलं आहे आणि आपण जे खातो ना ते खरंच एकदम बेकार खातोय.
भयानक आहेच आहेच आहे
आणि तुम्हाला एक संधी आहे, कळलं का?
आहे
म्हणजे मला बी देवानं संधी दिली आहे म्हणून मी काम करतोय की बाबा शेतकऱ्याकडे झालं आणि त्यांना ऑर्गॅनिकमध्ये आणणं.
दिलेले आहे. हो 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 अर्धा
म्हणजे माझं उद्दिष्टच असं आहे की मी 2003 सालचं माझं प्रतिज्ञापत्र आहे की माझा महाराष्ट्र 100% रसायनविरहित शेतीमध्ये आणल्याशिवाय, कळलं का, मी थांबणार नाही असं घेतलेलं आहे.
हा पाहिजे पाहिजे. मी तर बरोबर आहे ना, खरं आहे, थांबणार नाही.
आणि त्याला तुम्ही साथ दिली आहे. हे जर शेतकऱ्यांना समजलं, आता 50-60 हजार सहजासहजी खर्च करतात लोक, 1 लाख पर्यंत खर्च करतात आणि तेवढं उत्पन्न मिळत नाही.
हा आरामशीर करतात, आरामशीर करतात करतात करतात. मी त्याच्यातला एक झिरो काढला तर तेवढाच खर्च येईल मला.
मग बाजारातला आणि बाजारात दर नाही, लक्षात आलं का?
<laughs> दर नसतो बरं, एवढं करून मग काय उपयोग नाही.
मग उगी करून काय उपयोग नाही आहे.
मी तर बरोबर आहे.
तर सगळ्यांनी लक्षात ठेवा की आपणाला एकदम कमी खर्चामध्ये, बरं ह्याच्यात तुम्हाला कीड नाही, रोग नाही, औषध मारलेलं नाही, भानगड नाही, काय नाही, मग एकदम सोपी साधी पद्धत आहे, वेगळं काय करायचं नाही आपणाला.
नाही, काहीच नाही. म्हणजे भेंडी असो, हा काहीच नाही.
बरं, तुम्हाला आता निदान हे जी एक 50% तरी खात्री झाली की येऊ शकतं.
100%.
हा, 100% खात्री झाली.
100%. खालचा प्लॉट पण मी मागच्या एक 4 दिवसापहिले व्हिडिओ शूट करून टाकला होता.
हा, होईल. नाही, आता कसं तुम्ही शेतीमध्येच नवीन असल्यामुळे हे शक्य झालं.
कॉन्फिडन्स हा शक्य झालं.
तुम्ही अगोदर शेती करत असता तर तुम्ही घाबरला असता.
हा, मग मग घाबरलो असतो. <laughs> कारण की तेव्हा आहे ना, आता जसं तुम्ही आल्यानंतर हे आहे का ते आहे का, मला यातलं काहीच माहिती नाही मला.
कारण कारण त्यांना आता जवळजवळ 1 कोटीपर्यंत खर्च आलाय 15 एकरला.
हा, सगळं त्याच्यामध्ये माझं पूर्ण मोसंबी आहे, कंपाऊंड आहे, सर्व भरपूर आहे, ड्रीप आलं.
बाकीच्या सगळं म्हणजे डेव्हलपमेंटसाठी कंपाऊंड आलं, सऱ्या सोडणं आलं, सगळं आलं त्याच्यामध्ये. तर ही खरोखर फॅक्ट आहे. आणि माझं मत असं आहे की बाबा ह्या 15 एकरमध्ये जे कलंगडी येईल त्यातनं घातलेले पैसे सगळे तुमचे निघावेत.
हा, निघतील निघतील साहेब, मला आत्मविश्वास आहे त्या गोष्टीचा.
आणि डेफिनेट मला वाटतं की तसं होऊ शकेल. ते पण तुम्ही सांगा किती निघाला, असं काही नाही आहे की आपणाला शेवटी दरावर दरावर अवलंबून आहे सगळं.
नाही, मी तर ते पावत्याच टाकणार आहे, माझ्या चॅनलवरच मी टाकणार आहे. म्हणजे हो, तो तर खेळ आहे. आणि मी कॅमेरामनलाही सांगेल का थोडासा इकडे शूट करून दाखवा का कसं क्षेत्र पूर्ण पॅक झालेलं आहे, फळं पण दिसायला लागलेले आहेत, जमिनीवरच काळे फळं दिसायला लागून गेलेले आहेत.
हां हां हां. म्हणजे मी आलतो त्यावेळी काहीच नव्हतं ना, नाही नव्हतं.
काहीच नव्हतं ना, वेल जमा होत होते काहीतरी.
बरोबर.
आपल्या 1.5 महिन्या पहिलेचा व्हिडिओ आहे साहेब आपला, तो एकदमच ग्रो, तेव्हा तर भेंडी लागवड पण केलेली नव्हती, आज तर भेंडी दिसायला लागलेली आहे.
परवा आपण आलो त्यावेळेचं वेगळं होतं. हां. हम्म. बरोबर आहे.
आहे आणि आपलं तेच आहे का कशा ना कशात सापडायलाच पाहिजे आपल्याला.
भेंडी येईल, भेंडीला काय अडचण नाही येणार.
आता याला सजेशन म्हणून या प्लॉटला तुम्हाला काय सांगता येईल बुवा आता समजा यानंतर 15 दिवस जे
बरोबर. हां. आता फक्त बाहेरीच काय करा, 3-4 दिवसातनं खालनं तरी सोडाच.
हा, खाली अजूनही आता चालूच आहे साहेब.
कळलं का? हां, खालनं सोडा.
मग बाहेरूच आता जे पाणी ओलं दिसतंय ना, तर हा मुळं कुजतात, करपा येतो आहे.
कारण काय होतंय, शेवटच्या स्टेजला मुळं कुजतात आणि मुळं कुजली की करपा येतो. मुळं आपली कुजू नये.
माझं 2-3 ठिकाणी जे दिसतंय ना, म्हणजे त्या वरच्या बेडला.
काय होतंय, तरी थंडी आहे, थंडी आहे म्हणून बरं आहे.
अच्छा, ओके. कारण की माझ्या
लक्षात आलं का? थोडं टेम्परेचर वाढलं असतं तर एकदम वाफ झाल्यासारखंच होतंय.
हो आपले आता मी कंटिन्यू पाण्यावर आणि बायोरिच तर सोडणं चालूच आहे.
आणि हा.
आताही जे ओलं दिसतंय तुम्हाला, तर बायोरिचचं मी तुम्हाला तिकडच्या दाखवेल मी बॅरल कसे तयार केलेले आहेत.
हम्म. हम्म.
तरी एकंदरीमध्ये चांगलं आहे. दीपक भाऊ पण आपल्या शेतामध्ये व्हिजिट दिली, तुम्ही पण व्हिजिट दिली, तुमच्या दोघांचंही मनस्पूर्व आभार व्यक्त करतो.
नमस्कार.
आले तुम्ही, अमूल्य वेळ दिला. तरी माझ्या सर्व यूट्यूब चॅनलवरच्या मित्रांना व्हिडिओ कसा वाटला, काय काय तुम्ही मला सजेस्ट करायचं किंवा काय काय तुम्हाला काय आवडलं ह्याच्यातलं, नाही आवडलं ते मला कॉमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच बोलतो आणि आज्ञा घेतो आपली. नमस्कार, नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार. ते आता दगड ठेवल्या.